Smart Ahmednagar News.
नवीन पोलीस अधिकारी साळवे यांनी स्वीकारला पदभार. अंभोरा पोलीस ठाण्यातील रिक्त पदावर भूम येथे कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे यांनी नुकताच अंभोरा पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव ढाकणे यांच्या विनंती अर्जावरून बीडवा मुख्यालय येथे त्यांना घेण्यात आले आहे. ढाकणे यांची बदली न झाल्यानंतर अंभोरा पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून मंगेश साळवे वा यांनी पदाची सूत्रे हाती घेतली आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत पार्श्वभूमीवर संपूर्ण पाच जिल्ह्यात अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. या बदल्या अंतर्गत साळवे यांची बदली करण्यात आली आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील हे पोलीस स्टेशन असून कमी पोलीस बळाच्या मदतीने ऐंशी ते एक्क्याऐंशी ग्रामीण भागातील खेडेपाडे या गावचा कार्यभार पोलीस स्टेशन अंतर्गत पाहिला जातो. साळवे यांनी यापूर्वी मुंबई, धाराशिव, भूम या ठाण्यात कामकाज पाहिले आहे. एकाच पोलीस स्टेशन अंतर्गत एक्क्याऐंशी गाव असल्याने कायदा सुव्यवस्था हाताळताना साळवे यांना तारेवरची कसरत करावी लागणार असल्याची चर्चा होत आहे. Vikas Shelar reporter, bureau report, Smart Ahmednagar News.
Smart Ahmednagar News.